गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.
श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री राम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता करणी करणी हा विषय खूप मोठा आहे. आता अनेक लोक मला प्रश्न करतात की दादा, आमच्यावर करणी केलेली आहे, तर ती करणी बाधा आम्ही कशी काढावी, करणी कशी ओळखावी, करणी निवारण मंत्र कोणता आहे, असे अनेक असंख्य असे मला प्रश्न येत असतात. आणि तुम्हाला सांगेन, जर ही करणी आपल्याला काढायची तर मी जी सेवा सांगणार आहे त्या सेवेतने तुम्हाला 5 मिनिटात रिझल्ट यायला सुरुवात होईल. तुम्ही पाचाल, ज्याने करणी केलेली आहे तिकडच उलटून जाईल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. आता निवेदन आहे माझं एक सगळ्यांसाठी, तुम्ही दत्त आईवर प्रेम करता तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून मंत्र टाका. अजून सांगेन की ही सेवा कोणत्याही मनुष्याने सांगितलेली नाहीये, ही सेवा कोणत्याही साधू संतांनी सांगितलेली नाहीये, ही सेवा साक्षात दत्त आईने सांगितलेली आहे. लाखो लोक याचा लाभ घेत आहेत, अनुभव घेत आहेत. तुम्हीही आजपासून ही दत्त आईची सेवा करायला सुरुवात करा. बघा, नुसती तुमच्या घरातली करणीच नाही बाहेर जाणार, तर मी तुम्हाला सांगतो तुमच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होणार आहे. तुमच्या घरामध्ये चैतन्य राहील, तुमच्या घरामध्ये प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये 18 विश्व जे दारिद्र्य असेल ते दारिद्र्य निघून जाईल. तुमच्या घरामध्ये अक्षरशः प्रगतीचे सर्व प्रकारचे द्वार उघडले जातील. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कालसर्प असेल, राहू असेल, शनी असेल, केतू असेल, यांचे जरी प्रभाव असले तरी यांचे प्रभाव दूर होऊन जातील आणि हे सर्व दोष आहेत ते दोष या सेवेने संपून जातील. कारण ही सेवा अंडू पांडूची नाहीये, ही सेवा जगत पित्याची आहे, जगाच्या मालकाची आहे, जगाच्या बापाची ही सेवा आहे, आपल्या सर्वांच्या बापाची ही सेवा आहे. म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे दत्ताई, दत्ताईची ही सेवा आहे. तर आजपासूनच तुम्ही ठरवा की आपण इतर ठिकाणी जातोय, अनेक ठिकाणी भोंदू लोक आपल्याला फसवतात, अनेक लोक पैशांची मागणी करतात आणि घरामध्ये आपल्या कोणताही प्रकारचा त्रास कमी होत नाहीये. तुम्ही पाहिलं असेल, अनेक ठिकाणी तुम्ही जाताय, मंदिर आहे, स्थळ आहेत, कुठं मठ बांधलेला आहे, तिथं पोचताय, गुरुवारचा फेरा मारताय आणि फेऱ्या मारताना तुम्हाला काय होतंय की तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमचा एकतर वेळ निघून जातोय. आता वेळ निघून जातोय तो जातोय, पण तुम्ही तिथं जाऊन पैसेही भरताय आणि तिथं गेल्यानंतर काय होतंय की 3 ते 4 महिने तुमच्या घरामध्ये फरक जाणवतोय, खूप चांगलं वाटतंय. आणि 4 महिन्यानंतर काय होतंय की पुन्हा तुम्हाला घरामध्ये त्रास चालू होतोय. आता पुन्हा त्रास चालू झाला की तुम्ही काय विचार करताय की अमक्या अमक्या बाबाकडे आपण गेलेलो होतो, आता आपण त्याच बाबाकडे जाऊ, त्याच्यामुळे तरी कमीत कमी आपल्या घरामध्ये 3 ते 4 महिने त्रास कमी झालेला होता. मग तुम्ही पुन्हा तो रस्ता पकडता आणि तिथं जाता, पुन्हा पैशाची मागणी होते, पुन्हा 4 महिने तुम्हाला त्रास होत नाहीये. मग असा खेळ का चालतोय? ज्या शक्ती आहेत त्या शक्त्यांना मंत्राच्या द्वारे 4 महिने बांधून ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये त्रास होत नाहीये, पण जे मंत्राचे जी पॉवर होती ती पॉवर संपायला सुरुवात झाल्यानंतर ह्या शक्त्या बांधलेल्या मोकळ्या होतात आणि ह्या मोकळ्या झाल्या की पहिल्यापेक्षा डबल आपल्याला त्रास द्यायला सुरुवात होतात. आता करणी बाधा आपण कशी ओळखायची थोडक्यात मी सांगतो. बघा, तुमच्या घरामध्ये कोणतीही प्रगती होत नाहीये, तुमचं घर अगदी प्रगती पत्त्यावर होतं आणि अचानक पत्त्याची घरं कशी कोसळतात तसं तुमचं घर अक्षरशः कोसळलेलं आहे. तुमच्या घरामध्ये अचानक एखादा यंग व्यक्ती असेल, कर्ता पुरुष असेल, अचानक मरण पावतोय, अपघात होतोय, फाशी घेतोय किंवा स्वतःला संपवून टाकतोय, अशा गोष्टी होतात. तरी समजा की घरामध्ये काही ना काहीतरी कुणीतरी केलेलं आहे. मी अनेक वेळेस समाजामध्ये उदाहरण देत असतो. आता ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी हा व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल, कारण ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. आम्ही या जीवनामध्ये या त्रासातून आलेलो आहोत म्हणून आम्ही हे व्हिडिओ बनवतो. आमचा एकच उद्देश आहे की अनेक लोकांची फसवणूक होऊ नये, घरी जगत पित्याची परमेश्वराची घरच्या घरी आपल्या सेवा व्हावी, कुठेही न जाता. जसं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. हीच प्रामाणिक इच्छा दादाची आहे की माझी जी माता भगिनी असतील किंवा माझे दादा लोक महाराष्ट्रातले असतील, हे या त्रासाने ग्रासलेले असतील तर हे ह्यांच्या घरी सुखाने बाहेर या त्रासातून निघावे आणि त्यांना भगवंताचा रस्ता भेटावा, साक्षात यांनाही दत्त आईने दर्शन द्यावे, यांच्या मुलाबाळांवर आशीर्वाद द्यावा. हीच प्रामाणिकपणे माझी सेवेचं कार्य मी गेल्या 2 वर्षापासून निरंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हिडिओच्या मार्फत पोचवत आहे किंवा अनेक लोकांच्या घरी जाऊन मी हे पोचवत आहे, फक्त निशुल्क निशुल्क, कुणाकडूनही 1 रुपया न घेता. तर आता हे कार्य तर असं चालूच राहणार आहे. पण आता करणी बाधा कशी ओळखायची? मी तुम्हाला सांगितलं, एखादा व्यक्ती अपघातात गेला किंवा काय होतं की अचानक कर्ज वाढणे, अचानक दवाखाने घरामध्ये चालू होणे, दवाखान्यामध्ये जाताय, दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट करताय, काही उपयोग नाहीये. डॉक्टरांना दाखवणं प्राथमिकता आहे, आपण डॉक्टरांकडे गेलंच पाहिजे काय त्रास चालू झाला तर. कधी कधी काय होतं, छातीमध्ये दुखणं, पोटामध्ये दुखणं, डोकं दुखणं अशा प्रकारचे त्रास चालू होतात. आपण रिपोर्ट काढतोय, इंडोस्कोपी असेल, आपण MR असेल, CT scan असेल, सर्व एक्सरे असेल, सर्व प्रकारचे आपण रिपोर्ट काढतोय, पण ते सर्व रिपोर्ट अक्षरशः नॉर्मल येतात. मग अशा वेळेस करायचं काय? डॉक्टर तर आपल्याला नुसत्या गोळ्या देतोय, झोपेच्या गोळ्या देतोय ना, आपण झोपून राहतोय, तेवढ्यापुरतं आपल्याला बरं वाटतंय, पण जो त्रास स्वतःला होणार आहे तो दुसऱ्याला होत नाहीये. अनेक लोक म्हणतात की अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा कसली आहे? ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय हो. आता मी तुम्हाला सांगेन, ज्याच्या घरामध्ये आता पहिलं अक्षरशः लक्ष्मी पाणी भरायची, पण आता त्यांच्या घरामध्ये अक्षरशः 2 टायमिंगला खायची वांदे झालेले आहेत. अशाही परिस्थिती अनेक लोकांच्या केलेल्या आहेत. मग अशा ज्या प्रकारच्या ज्या संकट आहेत त्या संकटांवर मात देण्यासाठी तर दादा तुमचा नेहमीच सांगत असतो. आता तुमच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान जर बघा, अमावस्याच्या आधी 3 दिवस, अमावस्याच्या दिवशी आणि अमावस्याच्या नंतर 3 दिवस ऑब्झर्व करायचं, फक्त तुम्हाला निरीक्षण करायचंय. पौर्णिमेलाही अगदी तसंच. जर घरामध्ये छोटी छोटी भांडणं होत असली आणि त्या भांडणांचं रूपांतर अचानक कडाक्यांच्या भांडणामध्ये होतंय, तर समजून जावा की आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी दुष्ट शक्ती आलेली आहे, आसुरी शक्ती आलेली आहे आणि तिनं अक्षरशः प्रभाव टाकलेला आहे, घरामध्ये हायदोष टाकलेला आहे. या शक्त्या अक्षरशः दुसऱ्याचं वाईट करण्यासाठीच या घरामध्ये शिरत असतात. आता या शक्त्यांचा वापर कोण करतं? तर मी तुम्हाला सांगेन, जे लोक तुमच्या जवळचे असतात, ज्यांना तुमची प्रगती पावत नाही, अशी लोक तुमच्या बरोबर गोड मिट्टू सारखी पोपट्यासारखी बोलतात, म्हणतात की आमचं आहे, तुझी प्रगती खूप चांगली झालेली आहे, मग काही तुम्हाला आणून देतात खायला वगैरे, तुमचं गुणगान गातात तुमच्या समोर आणि मागून तुमच्यावर वार करत असतात. तुम्हाला समजत नाहीये. तुम्ही म्हणता की माझी आत्या आहे, माझा मामा आहे, माझा काका आहे, माझे मित्र आहेत असं तुम्हाला वाटतं. तुमचा त्यांच्यावर खूप विश्वास असतो, पण जीवनामध्ये मनुष्याला एकटंच यावं लागतं आणि एकटंच जावं लागतं. म्हणून मनुष्याने आपला सोबती भगवंताला निवडावं, ना की बाकी इतर लोकांवर आपण अवलंबून राहिलं पाहिजे. भगवंताशी बोललं पाहिजे, भगवंताशी भांडलं पाहिजे, भगवंताला सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. म्हणजे अशा लोकांचा आपल्यावर काही एक चालत नाहीये. तर आता तुमच्यावर क्रिया करतात. तर कशी करतात? आता हे लोकांना जर स्वतःला काही करण्यासारखं येत असलं, करणी असेल, भानामती असेल, जादू असतील, ब्लॅक मॅजिक असेल, हे जर करण्या येत असलं तर हे स्वतः करतात, किंवा ह्यांना येत नसलं तर ते अमक्या अमक्या एखाद्या मांत्रिकाला पकडतात. पकडल्यानंतर काय करतात की त्याला आमिष देतात की बाबा आमचं आमचं हे अमकं अमकं काम आहे आणि हे काम पूर्ण कर, त्याला अक्षरशः बरबाद करून टाक, त्याच्या घरामध्ये एकही माणूस राहिला नाही पाहिजे, अक्षरशः सरसकट सगळे संपले पाहिजेत, असं सांगण्यात येतं त्या पुढच्या मांत्रिकाला आणि त्याला पैसे दिले जातात. मग तो काय करतो, त्याचा एक प्रकारे धंदाच असतो. पण त्या मूर्खाला, नालायकाला कळत नाहीये की आपण करतोय काय. कारण अशा लोकांची अवस्था खूप बेकार असती, खूप बिकट असती. अक्षरशः हजारो वर्ष गटारीमध्ये त्यांना लोळावं लागतं, नरक यातना त्यांना भोगाव्या लागतात, अंगावर सगळे फोड, अंगावर सगळे नुसत्या जखमा झालेल्या असतात, पाणी वाहत असतं. प्रेत योनीमध्ये हजारो वर्ष त्यांना भटकावं लागतं, ब्रह्मराक्षस त्यांना व्हावं लागतं, कारण भगवंत त्यांना मुक्ती देत नाहीये. दुसऱ्याचं जर चांगलं करत नाहीये तर त्यांनाही मोक्ष भेटत नाहीये. म्हणून म्हणतो सत्कर्म करा, अन्नदान करा, लोकांची मदत करा, यातून आपल्याला खूप असं पुण्य भेटत असतं. मग अशा लोकांकडे गेल्यानंतर हे लोक त्यांना सांगतात. मग हे मांत्रिक लोक कार्य कसं करतात की हे लोक जे अपघातामध्ये निधन पावलेल्या जे व्यक्ती असतात किंवा जे लोकांनी स्वतःचं जीवन संपवून टाकलेलं असतं, अशा ज्या यंग असणाऱ्या ज्या प्रेत आहेत त्या प्रेतांना वश करतात. आता अनैसर्गिक मृत्यू असतो आणि नैसर्गिक मृत्यू असतो. नैसर्गिक म्हणजे कसं, वय झालंय आणि थकलेला आहेत आणि भगवंताची बोलवणी आली आणि तो चालला बिचारा. पण वेळेच्या आधी जे मृत्यू येतोय अनैसर्गिक असतोय, तो अचानक माहित नाही कुठे धडकून मेला, काय विष पीस पिऊन मेला. भगवंतानं आपल्याला 60 वर्षाचं आयुष्य दिले आणि 30 वर्षातच आपण संपवलंय, तर राहिलेले ते 30 वर्ष आपल्याला भटकायचंय. मग ते भटकत आपण कुठंतरी फिरत असतो, कुठेही राहत असतो. मग अशाच शक्त्यांना हे मांत्रिक लोक आपल्या मंत्राच्या साह्याने वश करून घेतात. आता वश करून घेतल्यानंतर ह्यांना आमिष दाखवतात की बाबा तू 10 वर्षापासून फिरतोय, 50 वर्षापासून फिरतोय, 100 वर्षापासून फिरतोय, पण तुला मुक्ती पाहिजे तर मुक्ती मी देतो. आता मुक्ती तुला देण्याचं काम माझं आहे, पण तुला माझं एक काम करायला लागेल. अमका अमका अभिराज दादा आहे, या दादाच्या घरी जायचं आणि ह्याचं अक्षरशः वाटोळं करायचं. म्हणजे याच्या घरामध्ये माणसाला माणूस ठेवायचा नाही, सारखी भांडणं लावायची घरामध्ये, सारखं वादविवाद लावायचं. नोकरीला गेला नोकरी टिकून द्यायची नाहीये, नोकरी लागली तर पगार वाढून द्यायचा नाहीये, घरामध्ये 10 रुपये येतात तर 11 रुपये घरामध्ये खर्च करायचा. घरात जेवढं किराणा आणलाय 5,000चा तर महिन्याला 10,000चा ह्याच्या घरामध्ये किराणा लागला पाहिजे. याच्या घरामध्ये कुणी ना कोणी सारखं आजारी असलं पाहिजे, सारखी दवाखान्याची वारी चालू झाली पाहिजे. ह्याच्या घरामध्ये लग्न होऊन द्यायची नाहीये, ह्याच्या घरामध्ये मुलं होऊन द्यायची नाहीये, ह्याच्या घरामध्ये वंश वाढून द्यायचा नाहीये. आणि जे आहेत त्यांना लागोपाठ 5 महिन्याने, 6 महिन्याने, वर्षाने, 1.5 वर्षाने संपवत जायचं. असं क्रिया अशा लोकांकडून होत असते. मग आपण वेळेत सावध झालं पाहिजे ना. तुमचा दादा नेहमीच तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगत असतो. अजूनही सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा दत्त महाराजांचा चॅनल आहे, प्रामाणिक चॅनल आहे. इथं कोणाकडूनही फी घेतली जात नाहीये. जो करेल त्याला फळ मिळेल. जो प्रामाणिकपणे दत्त सेवेत येईल त्याच्यावर महाराजांचा आशीर्वाद राहील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता अशा प्रकारच्या त्रासातून बाहेर कसं पडायचं? आता मी पहिल्यांदा प्रस्तावना सांगत होतो, त्या प्रस्तावनेत मी तुम्हाला काय सांगितलं की ही सेवा कुणीही दिलेली नाहीये, ही सेवा साक्षात दत्त महाराजांची आहे. म्हणून सांगतो की ही लाखो लोकांना फलित होते आणि ही सेवा आपण रोज करण्यासारखी आहे. फक्त आता मी समाजामध्ये अनेक लोकांची दारू सोडण्याचं काम करतो किंवा मांसाहार असेल म्हणजे व्यसनातून लोकांना बाहेर काढण्याचं काम करतो, कारण हे दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे, त्यांचंच कार्य आहे. मद्यपान आणि मांसाहार या दोन गोष्टी भगवंताला आवडत नाहीये. म्हणजे कोणत्याच 33 कोटी देवी देवता असतील ना त्यांना कुणालाच आवडत नाहीये. म्हणून तर तुम्हाला सांगतोय, मद्यपान आणि मांसाहार जर तुम्ही पाळणार असेल तर ही सेवा तुम्ही बिनधास्तपणे घरामध्ये करा. जर नसलं तर आत्ताच व्हिडिओ सोडून पळून गेला तरी चालेल. तर आता तुम्हाला सेवा काय करायची, गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, 3 अध्याय रोज घरामध्ये वाचायचे. वाचाय नाही जमले मोबाईलवर ऐका. 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून प्रज्वलित करायच्यात. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि महाराजांना कळकळीची विनंती करायची काय की आमच्या घरामध्ये अमके अमके त्रास आहे, दत्ताई मी तुमचा दास आहे, मी तुमचं बाळ आहे, भगवंता मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलोय, तर भगवंता माझ्या घरामध्ये माझ्या जीवनामध्ये अमके अमके त्रास आलेले आहेत, दोष आलेले आहेत, बाधा आलेल्या आहेत, तर भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा, एवढी कळकळीची विनंती करा. अजून सांगेन, गुरुवारचं एक काम करायचंय. गुरुवारी तुम्हाला घरामध्ये दत्ताभिषेक करायचा आहे. आता दत्ताभिषेक कसा करावा, व्हिडिओ सर्च करा युट्यूबला, मी बनवलेला आहे तो. साध्या पद्धतीने घरी गुरुवारचा करा, बघा कसली शक्ती असेल. 4 आठवड्यामध्ये तुमच्या घरातून गेलेली असेल, नष्ट झालेली असेल. पण दत्त अभिषेक त्याच वेळेस करायचा आहे की घरातले प्रत्येक व्यक्ती प्रामाणिकपणे नॉनव्हेज सोडेल, दारू सोडेल, बाहेरहूनही कधी घरामध्ये पिऊन किंवा खाऊन येणार नाहीये, त्याच वेळेस अभिषेक करा. जर तुम्ही तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीनं खाल्लं पिल्लं तर घराला अखंड त्रास चालू होणार म्हणजे होणार. त्रिवार सत्य आहे. अफाट असा घरामध्ये त्रास चालू होईल, दत्ताई शपथ सांगतो मी तुम्हाला. म्हणून जर नॉनव्हेज सोडणार असले तर दत्त अभिषेक करा, नाहीतर करू नका. तर सिंपल उपाय सांगितलेला आहे, करून पहा.